जगातलं पहिलं मराठी ओ टी टी प्लॅटफॉर्म मग मराठीचा, मग प्लॅनेट मराठीचा.
मला फक्त त्याच्या प्रश्नाला जोडू दे बनवाबनवीबद्दलच की काय म्हणजे महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला हा प्रश्न पडलाय किंवा पडतोच की याचा रिमेक का होत नाही, की का का होऊ शकत नाही रिमेक? कारण लोकांना आजही आणला तरी म्हणजे पुढचा
नाही नाही
काय रिमेक रिमेक
पार्ट का नाही येऊ शकत
नाही रिमेक नाही होऊ शकत अशातला काही भाग नाही आहे, पण तो आम्ही नाही करणार.
रिमेक कोणीतरी दुसरं करतं ना.
दुसरं कोणीतरी केलं तर गोष्ट वेगळी आहे, कदाचित तो वेगळा काहीतरी अँगल. आम्ही ज्या आम्ही एकदा ते केलेलं आहे आणि ते रसायन त्यावेळचं, तेव्हाचं आमचं वय, तेव्हाचं ते सगळं वातावरण, अर्थात तो प्रश्न अजूनही तसाच आहे. जागा मिळवण्यासाठी स्ट्रगल करणं, धावपळ करणं, धडपड करणं, हा मुद्दा आजही तितकाच जिवंत आहे, म्हणून तो चित्रपट आजही तुम्हाला ताजाच वाटतो. पण तेव्हा आम्ही ते करून ठेवलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे लक्षा नाही आहे आता त्याबद्दलचं, त्या पिक्चरबद्दलला म्हणजे त्या पिक्चरला आम्ही हात लावू नये. जर कोणाला लावायचं असेल त्यांनी लावावा, चित्रपट बनवावा आणि मग I don't know काय त्या पिक्चरचं कसं, कदाचित ऑडियन्स डोक्यावर सुद्धा घेतील, you never know. But आम्ही तरी त्याला हात नाही लावणार. आम्ही जे केलेलं आहे ते करून आम्ही इथे बसलेलो आहोत आणि आम्ही परमेश्वराचे आणि प्रेक्षकांचे दोघांचे आभार मानलेले आहेत.
आणि मुळात काय रिमेक करायचं म्हटलं ना तर काय होतं, लेखकाची गरज आहे हो.
नाही अशोक, रिमेक म्हणजे ती स्क्रिप्ट परत बनवायची असं म्हणतायत ते.
सगळी
असं पण, किंवा तुम्हाला पुढचा पार्ट करावासा वाटला
ठीक नाही,
Remake remake is different.
Remake नाही.
Sequel म्हणत नाहीयेत ते, रिमेक म्हणतायत.
मग
दोन्ही अर्थाने रिमेक पण असेल किंवा सिक्वल पण असेल.
नाही, एक काहीतरी बोलायचं
<laughs> माझ्या इच्छा वाढत जातात ना.
नाही, इच्छा वाढ मग बोलायची ती इच्छा पण, पण काय ते एक्झॅक्टली बोलायचं, रिमेक की सिक्वल काय?
बरं, सिक्वल.
हा आता बोल अशोक.
आता काय बोलू, काय असतं, काही काही कथा, काही काही गोष्टी अशा असतात, काही काही सिनेमा असे असतात बनून जातात, परत आपण म्हटलं तरी होऊ शकत नाहीत. कारण त्यावेळची परिस्थिती आणि त्यावेळेला गेलेले लिखाण, त्यावेळच्या ऑडियन्स त्यावेळचा, याच्यामध्ये फरक पडतो. याचा विचार करायला पाहिजे. आता ही एकोणीसशे आपल्या अठ्ठ्याऐंशीमध्ये केलेलं आहे पिक्चर, अठ्ठ्याऐंशीचे केलेलं पिक्चर आणि आता चोवीस, ह्याच्यामध्ये ऑडियन्समध्ये चिकार फरक पडलेला आहे. तेव्हा त्यांना अनुसरून ते करायला पाहिजे.
सबनीसांनी जे त्यावेळेला लिहिले डायलॉग लिहिलेले आहेत किंवा पूर्ण जे कथानक त्यांनी जे म्हणजे स्क्रीन प्लेमध्ये जे मांडलेलं आहे ते इतकं अप्रतिम आहे. ते मांडण्यासाठी सध्या कोणी आहे की नाही मला डाऊट आहे. कारण काय आहे, तीच सगळी प मुळात मेख असते. तुमचा स्क्रीन प्ले काय आहे, तुम्हाला जे म्हणायचं तुम्ही मांडलं कसं आहे, ते जर व्यवस्थित नसेल मग त्यात तुम्ही कितीही पैसा ओतलात तरी काही फरक पडत नाही. तेव्हा ते पहिल्यांदा बघायला पाहिजे. सबनीस नसल्यामुळे सगळ्यात मोठा घोळ होईल कुठला होईल तर वसंत सबनीस नाही आहेत. आर्टिस्ट मिळतील, आर्टिस्ट करतील काम, किंबहुना आम्ही केलं त्याच्यापेक्षा पण चांगलं करतील, त्याबद्दल काय दुमत नाही आहे. पण एकंदर ते कसं मांडलं गेलं त्यावेळेला, ते जर तसं मांडलं गेलं नाही तर त्याचा काही उपयोग नाही आहे. त्यामुळे ते सक्सेसफुल होईलच का असं आपण सांगू शकत नाही. किंबहुना होईलच की नाही याची खात्री वाटत नाही.
तुमच्या एका प्रश्नाचं अजून एक उत्तर, तुम्ही भरपूर प्रश्न विचारले तो म्हणजे पण हा तुमच्या एका प्रश्नाचं उत्तर असं आहे की असे चित्रपट पुन्हा पुन्हा पाहण्या पाहायला तुम्हाला लावणारे चित्रपट बनत का नाहीत?
ते बेंडळ्यातले असे एक एक काढ ना असे, म्हणजे म्हणजे सकाळपर्यंत सोडवू.
तर मी एक गोष्ट सांगू इच्छितो की चित्रपट जेव्हा तुम्हाला आवडतो तेव्हा तुम्ही तो एन्जॉय करता, पण कदाचित तुम्ही तो पुन्हा नाही बघणार. तुम्ही पुन्हा कुठला पिक्चर पाहता, जो पिक्चर पाहताना तुम्ही तुमचं स्वतःचं नाव सुद्धा विसरलेले असता, तोच चित्रपट तुम्ही पुन्हा पाहणार.